सालदुरे गावचे निवृत्त पोलीस पाटील रमेश भुवड यांचा हर्णे दूरक्षेत्र येथे करण्यात आला सत्कार. दापोली पोलीस ठाणे अंतर्गत असलेल्या हर्णे दूरक्षेत्र येथे सालदुरे गावचे नुकतेच निवृत्त झालेले पोलीस पाटील रमेश भुवड व वाघवे गावचे निवृत्त झालेले पोलीस पाटील रघुनाथ भोगल यांचा सत्कार करण्यात आला. मंगळवार दिनांक 28 जानेवारी रोजी हर्णे दूरक्षेत्र येथे एका छोटे खानी समारंभात नुकतेच सेवानिवृत्त झालेले पोलीस पाटील रमेश भुवड व रघुनाथ भोगल यांना पोलीस उपनिरीक्षक डी. डी. पवार व हेड कॉन्स्टेबल सडकर यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं.
पोलीस पाटील हे प्रत्येक जे हे आहे ते एकदम म्हणजे सतर्कतेने राहून की कायदा व सुव्यवस्था बिघडणार नाही किंवा अनुचित प्रकार घडणार नाही, गावामध्ये शांतता राहील, या दृष्टिकोनातूनच ते आम्हाला मोलाची ते साथ देत असतात. आणि त्याचप्रकारे दोन्ही पोलीस पाटलांनी आम्हाला त्यांच्या कारकिर्दीमध्ये चांगली मोलाची साथ दिलेली आहे त्यांनी. आणि त्यांचं भावी यांचा पुढचं कारकिर्दीत शांततेत आणि आनंदात जावो ही त्यांना मी शुभेच्छा देतो. आणि जास्त काय तर बोलत नाही, माझं भाषण एवढंच थांबवतो.
त्यानंतर आमचे
तुम्ही पोलीस पाटील म्हणून रिटायर्ड झालात आता, तर काय आठवणी आहे तुमच्या?
कोरोना काळ जो होता ना, त्या कोरोना काळामध्ये वरून जे परिपत्रक यायचं त्या परिपत्रकाप्रमाणे आपण त्या वाडीमध्ये गावामध्ये सांगत गेलो की त्यावेळेला सुद्धा त्या पोलीस पाटलांना काही सांगितलं की ते वाईटच, पण आपण आजपर्यंत तेही काम चांगलं करत आलो आहे की आज ते जर तसं काम केलं नसतं तर आज मला तरी वाटतं कोरोना काळ संपल्यानंतर एवढी ही वस्तुस्थिती राहिली नसती गावात. तसंच घेऊन सगळ्यांना बसवली, माझी वाडी दुसरी वाडी, त्या लोकांना अशी समज दिली. आज तुम्हाला मी बोलताना त्यावेळी वाईट लागलं असेल, पण आज तुम्हाला सगळ्यांना जरी परिपत्रक आल्यानंतर सांगितलं म्हणून सांभाळून ठेवले म्हणून आज सगळे जिवंत आहात असं त्यानंतर त्यांना ते सगळं पटलं. आणि आज ते गाव माझ्याकडे जसं म्हणेल तसे माझ्यापर्यंत गाव तसं आहे.
हा कौतुक सोहळा गत आठवणींना उजाळा देत पार पडला. रमेश भुवड यांनी सुमारे 34 वर्ष सेवा बजावली. शांत, संयमी आणि दांडगा जनसंपर्क असलेले रमेश भुवड यांनी सालदुरेसह मुरुड व आंबवली खुर्द या गावांचा अतिरिक्त चार्ज काही वर्ष सांभाळला होता. या तीन गावांमधूनही त्यांचा संपर्क चांगल्या प्रकारचा होता. 34 वर्षांचा आपला अनुभव सांगताना ते म्हणतात की गावातील प्रश्न हाताळताना सर्वांना बरोबर घेऊन काम केलं, त्यामुळे बरेचसे लहान सहान वादविवाद जागेवरच मिटले जात होते.
सेवेतून बाहेर पडलो की एखादा पोलीस पाटील समोर आले तरी तो सेवेतून बाहेर पडला म्हणून त्याच्याकडे बघणं नाही, हे काही घटनासुद्धा डोळ्यासमोर दिसण्यात आल्या. असं घडू नये की जेणेकरून आज आपण प्रत्येकजण मला वाटते ह्या सेवेत राहणार आहोत. आज ना उद्या प्रत्येकजण खाली होणार आहे, प्रत्येकजण नवीन येतच राहणार आहे, ह्या घटना घडतच राहणार आहे, जातच राहणार आहे. तेव्हा मी हे माझे दोन शब्द बोलून माझे मी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी दोन्ही माजी पोलीस पाटील यांना शाल, श्रीफळ व सन्मानपत्र देऊन त्यांना गौरविण्यात आलं. विशेष म्हणजे या कार्यक्रमाचं आयोजन हर्णे दूरक्षेत्र पोलीस अधिकारी आणि दूरक्षेत्रांतर्गत येणारे पोलीस पाटील यांनी केलं होतं. यावेळी हर्णे गावचे पोलीस पाटील प्रकाश वाघजे, पाच पंढरीचे पोलीस पाटील जनार्दन पावसे, आसुदगावचे पोलीस पाटील विक्रांत बिवलकर, अडखळ गावचे पोलीस पाटील शिरीष शिर्के, कर्देच्या पोलीस पाटील सोनल खामकर, जुईकर मोहल्ल्याच्या अवनी चौधरी, मुरुड गावचे पोलीस पाटील समीर बाळ, आंबवली खुर्द गावच्या पोलीस पाटील रोशनी बडबे आदी यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विक्रांत बिवलकर यांनी केले.